STAR 9 MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पोहोचलो आहे शिंगवे येथील आरोग्य केंद्रामध्ये. तर आरोग्य केंद्राचे डॉक्टर आहेत आणि आज मोठं असं शिबिर, अनेक रोगांवरती रोग तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आपल्या शिबिरामध्ये कोणकोणत्या आजारांचं तपासणी आहे त्याच्यावरती जरा दोन मिनिटं.
माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री साहेब यांच्या सूचनेतून महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवानिमित्त आरोग्य शिबिर घेण्याचे हे प्रत्येक आरोग्य संस्थेला गावोगावी सूचित केले होते. त्या अनुषंगाने आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र शिंगवे व येथील ग्रामपंचायत सरपंच, ग्रामस्थ आणि पूर्ण शिंगवे पंचक्रोशी यांच्या सहकार्याने आज एक मोठं श्री गणेशा महाआरोग्य शिबिर आम्ही येथे आयोजित केलेलं आहे.
तर मग ह्या शिबिरामध्ये कोणकोणत्या रोगांचं निदान आहे किंवा कोणकोणते रोग तपासण्याचं शिबिर आहे आज?
यामध्ये सर्वप्रथम जनरल मेडिसिन म्हणजे फिजिशियन, हृदयरोग तज्ज्ञ, ENT surgeon, general surgeon, त्वचारोग, हाडाचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर अशा अनेक व्याधींचे उपचार करणारे तज्ज्ञ आणि सर्जन आपण भीमाशंकर मेडिकल कॉलेजवरून बोलावलेले आहेत. तर त्यांच्यातर्फे आपल्याला उपचार तर मोफत होणारच आहेत, सोबत जे काही मोठ्या सर्जरी किंवा कुठली मोठी प्रोसिजर, कोणाला हृदयाची वॉल बसवणे असेल, कोणाचं हिप रिप्लेसमेंट असेल, काही लोकांना ऐकण्यासाठी श्रवण यंत्र, कॉक्लिअर इम्प्लांट आणि तत्सम ज्या कुठल्या शस्त्रक्रिया ह्या महात्मा फुले योजनेतून करता येतील त्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया त्यांच्यामार्फत मोफत करण्याचे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या शस्त्रक्रिया या महात्मा फुले योजना किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यामधून बसणार नाहीत त्या सर्व शस्त्रक्रिया आपण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत या रुग्णालयाच्या पाठपुराव्यातून करणार आहोत.
तर हे शिबिरामध्ये जे निधन होणार आहे रोग्यांचं, तर याच्यानंतर मग ते ऑपरेशन वगैरे सर्व गोष्टी कोणत्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला होतात?
त्यासाठी आपण तीन पर्याय ठेवलेले आहेत. ज्या शस्त्रक्रिया भीमाशंकर मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे योजनेमध्ये होणार आहेत, त्या आपण त्यांच्या मेडिकल कॉलेजमध्ये मोफत करून घेणार. नंतर ज्या शस्त्रक्रिया त्यांच्याकडे शक्य नाहीत, काही अतिरिक्त जास्त किचकट शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये मणक्याचे ऑपरेशन आहेत, ज्याच्यामध्ये जॉईंट रिप्लेसमेंट आहे किंवा वॉल बदलणारी शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये जास्त तज्ज्ञ किंवा किचकट शस्त्रक्रियांची गरज असते, अशा आपण YCM hospital Pune, DY Patil hospital Pune आणि ससून हॉस्पिटल यांच्या टायअपमधून आपण त्या करणार आहोत.
तर जे शिबिराला आलेले थोडक्यात शिबिरार्थी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझं शिबिरार्थींना एवढंच सांगणं आहे की महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नातून आरोग्य विभागामध्ये अनेक प्रकारच्या चांगल्या सुविधा, औषधोपचार आणि शस्त्रक्रिया ह्या कमी दरामध्ये.
तर जे आज आरोग्य शिबिर आहे, जेवढे लाभार्थी किंवा ज्यांनी आज लाभ घेतला नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता?
माझा आज एकच संदेश असा आहे की साधारण सर्वसामान्य लोकांची अशी धारणा आहे की शासकीय रुग्णालयामध्ये काहीच सुविधा मिळत नाही किंवा कुठलेही चांगले उपचार मिळत नाही. परंतु आज मला या शिबिराच्या निमित्ताने असं सांगायचं आहे की सर्व प्रकारच्या ह्या सुविधा शासकीय रुग्णालयांमध्ये उपलब्ध आहेत. त्यासाठी काय करायचं तुम्ही, तर तुमच्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला तुम्ही भेट द्यायची. जवळ प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, काही ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, त्या त्यावेळी तुम्हाला काही तक्रार असेल, कुठलीही आरोग्याबाबतीत समस्या असेल तर तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना तुम्ही थेट भेटा. त्यांच्यामार्फत जे उपचार त्या रुग्णालयाच्या पातळीवर शक्य आहेत ते त्या स्तरावर केले जातील. परंतु काही जर मोठी शस्त्रक्रिया लागली, अजून काही मोठे तज्ज्ञ उपचाराची गरज पडली, त्या सर्व शस्त्रक्रिया ह्या धर्मादाय रुग्णालय तसेच टर्शियरी केअर हॉस्पिटल्स जसे ससून हॉस्पिटल, YCM hospital अशा अनेक केंद्रांमध्ये आमच्यामार्फत तुम्हाला ॲम्ब्युलन्स देऊन संदर्भित केले जाते आणि त्या सर्व शस्त्रक्रिया ह्या मोफत केल्या जातात. तर सगळ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे.
बरं, जे डॉक्टरांनी आवाहन केलेलं आहे तर सर्व जे ज्यांना ज्यांना खूप असे आजार आहेत त्या लोकांनी शिंगवे आरोग्य केंद्र डॉक्टरांशी संपर्क साधा, म्हणजे तुमच्या रोगाचं निदान होईल, तुम्हाला हेल्प होईल. धन्यवाद.